हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा यासह विविध मागणी घेऊन शेतकऱ्यांनी आज नरसी नामदेव येथे रास्ता रोको आंदोलन केलं आहे. याच्यामध्ये शेतकरी तसेच काही सर्व पक्षीय नेते सुद्धा उपस्थित होते. आपल्यासोबत शेतकरी नेते रमेश शिंदे आहेत. दादा, आज 2 तास रास्ता रोको आंदोलन केला, काय सरकारकडे मागणी आपली?
या ठिकाणी पाहिलं असेल, या ठिकाणी ढगफुटी असो, या ठिकाणी आज पाहिलं असेल तुम्हाला 5 पटपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि आज शेतकऱ्यांचं पिकं नाही वाहून गेले, शेतकऱ्यांचं स्वप्न वाहून गेले. शेतकऱ्यांना उद्या लेकरं बाळ शिकवायचे कसे? या ठिकाणी उद्याच आता राणे रिकामी होणार आहेत, पुढची पेरणी करायची कशी? कारण शेतकऱ्यांनी जेव्हा 3 महिन्यामध्ये पेरलं होतं, आता खरं पाहिलं तर काढायचे दिवस आले तर, पण आज पूर्ण गेलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी आम्ही पूर्ण या शासनाला म्हणणं आहे, हेक्टरी 50,000 रुपये द्या, त्यानंतर शेतकऱ्यांचं कर्ज तात्काळ संपूर्ण माफ करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि कयाधू नदीवरील हा बंधारा रद्द करा. या ठिकाणी आम्ही आज हा पहिला दिवस आहे आणि पहिला टप्पा आहे. असे टप्पे जोपर्यंत या ठिकाणचं 100% ओला दुष्काळ जाहीर होणार नाही, कर्जमाफी होणार नाही आणि हेक्टरी 50 रुपये टाकणार नाहीत, तोपर्यंत आम्ही सतत रोजच्या रोज एक रोड जाम करणार आहे. आणि नंतर आम्ही जवळपास पूर्ण गावातले शेतकरी कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहेत. तर निश्चित तुम्हाला सांगतो, जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही आणि हेक्टरी 50 रुपये जाहीर करणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही थांबणार नाहीये.
पण जर बघितलं तर सतत 3 वर्षापासून हिंगोली जिल्ह्यात दुष्काळ पडत आहेत. मागच्या वेळेस 3 हेक्टरची मर्यादा होती आणि आता 2 हेक्टरची मर्यादा करण्यात आली, त्यामध्ये 5900 एवढी तटपुंजी जी रक्कम दिली शासनाकडून, शेतकऱ्यांना भागणार का त्यावर?
अहो, हे लबाड सरकार, लबाड कोले. त्या लबाड कोल्याचं काय माहिती का, मागच्या वेळेस तुम्ही विधानसभा निवडणुका लागल्या होत्या, त्यामुळे तुमची जर म्हणले तिप्पट होती. पण या ठिकाणी पाहिलं असेल यांनी तिप्पट नाही, आता अर्ध्याला एक आणलेली आहे आणि आता दिलेत किती? 5,500 रुपये. अहो 5,500 रुपये साहेब, आम्ही या ठिकाणी आमचा जर बाप मेला त्या ठिकाणी त्याला मसवण्यात पूर्ण हे करायचं खर्च लागतो त्याच्यापेक्षा जास्त. 5,500 म्हणजे गुंठ्याला फक्त 55 रुपये येतात. अहो साहेब, या ठिकाणी मी शेतामध्ये टाकलेले हजार नाही लाखो रुपये टाकले तर तेव्हा आमचं पाहिलं होतं तुम्ही एखादा उपास असेल तर शेंगदाणे दाणा खातानी 2 दाणे जर खाली पडले तुम्हाला हळू वाटते. पण या ठिकाणी आमच्या जे होतं जवळ, आम्ही कर्ज घेऊन, बँकेचं कर्ज घेऊन, सावकाराचं कर्ज घेऊन जमिनीत वाटलंय आणि आज आमचं ते गेलंय. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला भीक मागण्यासारखं देऊ नका. आणि तुम्ही जर खरंच जर खरी जर तुम्ही आता ही बेमान जर आला तुम्ही नसाल, या ठिकाणी साहेब तुम्हाला सांगतो मी, तुम्ही बोलले होते निवडणुकीच्या वेळेस, त्या निवडणुकीच्या तुमच्या बोलण्यानुसार या शेतकरी तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. नाही निश्चितच तुम्ही लबाड लांडगे या ठिकाणी ठेवू तुम्हाला. आणि साहेब तुम्हाला आम्ही तोडू शकत नाही, कारण एवढी का आमच्या ताकद नाही. तुमच्या गाड्या जर पाहिल्या तर त्या 1-1 कोटी 2-2 कोटीच्या गाड्या आहेत. अहो साहेब, तुमचा बेड 21 लाखाचा आहे, त्यामुळे तुमच्या आम्ही नांदेड लागू शकणार नाही. पण आम्ही मात्र शांततेच्या मार्गाने, संवैधानिक मार्गाला, अहो तुम्ही हवे मार्गच काय, एखाद्या आल्यानंतर 5 रस्त्यावर जाऊ देणार नाहीये. जो पण आता तुम्हाला जर तुमचं होत नाही खुर्च्या खाली करा. या ठिकाणी तुम्हाला माझ्या शेतकऱ्या, लहान शेतकऱ्याचं आव्हान आहे, यानंतर तुम्हाला आम्ही संविधानिक मार्गाने कुठे रोडवर फिरू देणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याची पूर्ण संपूर्ण कर्जमाफी करणार नाही, हेक्टरी 50 रुपये देणार नाही, तोपर्यंत फिरू देणार नाही.
आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, जे विरोधी पक्षात होते तेव्हा 6,000 रुपये सोयाबीनला भाव मागत होते. आता ते सध्या जे मुख्यमंत्री आहेत, काय त्याच्याकडून मागणी आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हे मुख्यमंत्री खरं जर पाहिलं, आज जे लोक उडवत आहेत, ज्यावेळेस निवडणुका झाल्या, काँग्रेसवाले म्हणत होते बा मला पंजाला मतदान करा, राष्ट्रवादीवाले म्हणत होते घड्याळाला मतदान करा, दुसरे म्हणत होते तुतारीला मतदान करा, सेनेवाले म्हणत होते बाणाला मतदान करा, दुसरे म्हणत होते मशाला मतदान करा. पण भाजपचा असा पक्ष आहे, मतदान कोणालाही करा, निवडून आम्ही येणार आहे. म्हणजे हे चोट्ट सरकार आहे, चोरून या ठिकाणी सत्तेवर बसले. त्यामुळं मला वाटतं या ठिकाणी जर तुम्ही आता जर शेतकऱ्यावर लक्ष देत नसाल, या ठिकाणचा उद्रेक होऊन साहेब आम्ही तुम्हाला आमच्या पोटात खुपतोय, आमचं जळतंय, कारण आमच्या खिशात दोऱ्या येतात, आम्ही दोऱ्या घेऊन जीवन जगत आहोत. या ठिकाणी आम्हाला घरी गेल्यावर आमच्या लेकराला तोंड देता येत नाही, म्हणून ही भाषा आली. या ठिकाणी जर तुम्ही तात्काळ निर्णय घेतला, या ठिकाणी नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात नाही तर राज्यात मोठा दुष्काळ झाला, म्हणजे अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याचा हाती आलेला तोंड घास निसकावला गेला आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. अजून आपल्यासोबत काही शेतकरी आहे. दादा, 2 तास रास्ता रोको आंदोलन केला, काय सरकारकडे मागणी आहे आणि कशासाठी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं?
आमचे नेते माननीय डॉक्टर रमेशजी शिंदे यांच्या नियोजनामध्ये हा रास्ता रोको या ठिकाणी आम्ही केलेला आहे. सर्व शेतकरी पंचक्रोशीत या ठिकाणी जमा झालो. आमची सरकारला एकच मागणी आहे की 50,000 रुपये हेक्टरी अनुदान आम्हाला देण्यात यावं आणि ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्यात यावी. या मागणीसाठी आम्ही नरसी नामदेव या ठिकाणी हायवेवर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि नक्कीच बाजूच्या पंजाब राज्यामध्ये जर हे 50,000 रुपये शेतकऱ्यांना देऊ शकतात, तुम्ही का नाही देऊ शकत? हा संतप्त सवाल आमच्या सर्व शेतकऱ्यांचा आहे.
नक्कीच पंजाब सरकारचं जे अतिवृष्टीचे नुकसान झालं, कुठेतरी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात आली, तर महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत का करू शकत नाही? यासाठी आज शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. दादा, आज रास्ता रोको आंदोलन केला, एकीकडे बघितलं तर सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना चालू केली होती, ती आज कुठेतरी बंद केली आहे. काय आहे सरकारकडे मागणी आहे तुमची?
सरकारकडे आमची एकच मागणी आहे की आज रोजी तुम्ही बघितलं असेल की तुम्ही सांगता की 40 वर्षात जे पाऊस झाला नव्हता ते आज या वर्षी झाला. मग तुम्ही ओला दुष्काळ जाहीर का करत नाहीत? हेक्टरी आता शेजारचंच राज्य 50,000 रुपये हेक्टरी देतं आणि तुम्ही आम्हाला 5,900 रुपये द्यायले. थोडी तरी तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आणि तुम्हाला शेतकऱ्याकडे दयामाया आहे की नाही? तुमच्या घरी 25 लाखाचे सोफा सेट आहे तर आम्हाला शेतकऱ्याला 5,900 देऊन मी लाजवता काय? हे तुम्हाला वापस राहू द्या. आम्हाला सांगा तुम्ही एक एक रुपया करून आम्ही पट्टी करू आणि तुम्हाला लागत असेल तर आम्ही पैसे देऊ. बंधाऱ्याची गोष्ट झाली, तुम्ही सांगा आता आमची शेतजमीन चालली, येलदरी असो सिद्धेश्वर असो, आणि आमची जमीन चालली आणि तुम्ही पाणी तिकडे नेता, हे तुम्हाला म्हणजे लाजवाबी गोष्ट आहे. आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत ओला दुष्काळ जाहीर 50,000 रुपये हेक्टरी आणि आम्हाला कर्जमाफी, आणि हे धरण रद्द झाल्याशिवाय हा शेतकरी थांबणार नाही. डॉक्टर रमेश शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहे.
आपण जर बघितलं, शासनानं कर्जमाफीचा जो शब्द दिला होता ती कुठेतरी आता खरी वेळ आहे काही? तुम्हाला काय वाटते? आता शासनानं सांगितलं होतं की बा योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, आता योग्य वेळ आहे काही?
हा, शासनालाच कळायला पाहिजे आता योग्य वेळ आहे की नाही. आता एवढा शेतकरी परेशान आहे, नदीकाठच्याचं खरडून गेलंय आणि राहिलेल्या शेतकऱ्याचं चिबडून गेलंय. हे शेतकरी त्यांना लाज वाटायला पाहिजे. तुम्ही सांगा, ज्या वेळेस हे विरोधी पक्ष होते, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पंकजाताई मुंडे आणि पाशा पटेल यांच्या माध्यमातून एक विनय टाळकरी मोर्चा काढला होता की शेतकऱ्याला 6,000 रुपये सोयाबीनला भाव द्या पाहिजे. मग आता यांचा हे आता सत्तेत आलेत, 10 वर्ष झाले सत्तेत आलेत, आता हे झोपले की काय असं मला वाटायला.
सरकारनं पूर्वी जे 3 हेक्टरची मर्यादा होती, 13,500 रुपये नुकसान भेटायचं, आता फक्त 2 हेक्टर आणि ते बी 5,900 रुपये. यावर सरकारचं शेतकऱ्याचं भागणार का एवढं तटबंदी किमतीवर?
हे आता शेतकऱ्यांचं म्हणजे काय म्हणतात आपण त्याला मजा घेत आहेत, अंत पाहत आहेत, पण शेतकऱ्याचा जर अंत पाहिला तर नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा, 5,900त अहो 4,000 4,500 रुपये सोयाबीन काढायचे घ्यायलेत मजूरदार, मग तुम्ही सांगा 5,900त भागतं का? तुम्ही पत्रकारांना बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्हाला बी हे वाटतं का खरं आहे की खोटं आहे? आता यानंतर या फडणवीस साहेबांना मला वाटतंय हे नेपाळ करून टाकायचंय आणि शेतकऱ्याशी आपल्या याच्यामध्ये सरकारमध्ये सगळे भांडणं लावून टाकायचंय. कारण यांनी बघितलं, ज्यावेळेस हे आमदार पळवतात तेव्हा 50-50 खोके देतात आणि शेतकऱ्याला 5,900 रुपये द्यायलेत. काय वाटायला पाहिजे याच्या जीवाला, मला काही समजायला गेलं. पण यांचा शेतकऱ्याचा अंत पाहू नये, कारण तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याचा अंत पाहिल्यावर काय होतं, यांना हे अनुभवलेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर शेतकऱ्याला जे पेरणीपासून कापणीला सोयाबीन लागवडीचा खर्च मोठा होत आहे आणि शासनानं आता कुठं मागच्या वर्षी समजा अतिवृष्टी झाली होती, 13,500 रुपये अनुदान दिलं होतं, त्याला 3 हेक्टरची मर्यादा होती, मात्र यावर्षी फक्त 2 हेक्टरची मर्यादा केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे 5,900 तटबंदी रक्कम दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकरी आक्रोश करत आहेत. तर काय हिंगोलीतलं पाणी नांदेडला वळवलं जात आहे, काय परिस्थिती आहे सध्या नदीची तुमच्या पाण्याची?
खरं जर पाहिलं तर हे मी स्वतः शेतकरी या खरबी बंधाऱ्यातलाच आहे. तर आम्हाला निव्वळ या ऑफिसरनं झोपत ठेवून हा बंधाऱ्याचं काम केलंय. आम्हाला अजिबात माहित नव्हतं. आमची कोणती सहमती न घेता या शासनानं डायरेक्ट आम्हाला घरं उठवण्याची, जमीन सोडण्याच्या डायरेक्ट नोटिसा दिलेल्या आहेत. तरी पण या ऑफिसरला मी असं सांगू इच्छितो की बाबा, खरबी आणि खंबाळा येथल्या बाया लेकरा सगट आहुती देतील, मात्र हा बंधारा होऊ देणार नाही. हा यानं विषय सोडून द्यायला पाहिजे आणि या शासनाने याच्याकडे दखल घेतली पाहिजे की हे खरबी बंधारा हा बंद केला पाहिजे, नसता आम्ही जगू शकणार नाही पुढे चालून. आमचं यानं कोरडवाहू करायचं ठरवलं, सगळं आमचा वाळवंट होण्याचं सगळं, पण आम्हाला हे झोपत ठेवलं होतं. ज्यावेळेस आमचे डॉक्टर शिंदे साहेब पुढे आले त्यावेळेस आम्हाला कळालंय आमचं झालंय काय म्हणून. सेन्या हा 80 फुटाहून बोगदा तयार करून यानं पाणी चालवलेलं आहे आणि अक्षरशः आमचा पूर्ण वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. आज जर खंबाळची शेती पाहिली तर कोणती शासनाची योजना आमच्या गावात सक्सेस झालेली नाही. पियाला पाणी नाही, स्वतंत्र बोर घेऊन सन्या लोकांचं जीवन पिण्याच्या पाण्याचं धकलेलं आहे. आणि त्या नेटून जर हा 80 फुटाचा बंधारा जात असेल तर अक्षरशः आमचे बोर त्याच्यामध्ये जाणार आहेत आणि अक्षरशः खंबाळा आणि खरबी हे कोरडवाहू झाल्याशिवाय राहणार नाही. हेच मी या ऑफिसरला सांगतो की यानं आमची ही दखल घ्यायला पाहिजे, नसता त्याला आम्ही तिथे येऊ देणार नाही. आम्ही हातात रुंगणी घ्यायची वेळ या ऑफिसरला आम्हाला येऊ देऊ नये, नसता आम्ही तिथं अक्षरशः आमच्या जीवाच्या आहुत्या देऊ, पण हा बंधारा होऊ देणार नाही, एवढंच मी सांगू शकतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात येलदरी, सिद्धेश्वर असे तीन धरणं असून या तिन्ही धरणाचं पाणी नांदेडला वळवलं जात आहे. मात्र हिंगोलीतलं पुन्हा कयाधू नदीचं पाणी नांदेडला नेल्याचा घाट असल्याने हे घाट आम्ही उधळून लावू अशी सुद्धा संतप्त शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दादा, हिंगोलीत जर बघितलं आपण तीन तीन धरणं आहे आणि त्या तिन्ही धरणाचं पाणी नांदेडला नेलं जात आहे, नेलं त्यांनी आणि आता सुद्धा नेल्याचा घाट आहे. काय मागणी आहे सरकारकडे? आता जे खरबी बंधारा तिथं बांधून बोगद्याद्वारे हे पाणी इसापूर धरणातून नांदेडला नेलं जाणार आहे, काय होणार याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान?
सर्वप्रथम जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. या संघटनेच्या माध्यमातून या शेतकरी संघटनेचे नेते आमचे रमेश भाऊ यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि जे आमच्या या कयाधू नदीचं पाणी जे त्या धरणामध्ये नेल्या जाणार आहे, कारण आमच्या शेतकऱ्यावर तो खूप मोठा अन्यायच होतो. पण जे आमचे बांधव गुरे, वासरं, शेळ्या, मेंढ्या, ढोरं जे सांभाळतात त्यांना फेब्रुवारीपासून कुठल्याही ठिकाणी कयाधू नदीनं सुद्धा शेळ्या मेंढ्यांना पाणी पाजायला भेटणार नाही. आणि म्हणून मी या राज्य सरकारला एकच विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो तुम्ही खरबी खांबाळा या ठिकाणी बोगदा बंधारा करून येणार आहेत त्या ठिकाणी आमचा सर्व समाज बांधव आणि शेतकरी राजा या बंधारा होऊ देणार नाही. आता डॉक्टरनं सांगितलं रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, पण तो बंधारा मुळातच <clears throat> आम्ही होऊ देणार नाही. आणि दुसरा मुद्दा राहिला की देवेंद्र फडणवीस, तुम्ही शब्द दिला होता सर्व शेतकरी बांधवांना, केंद्रात आणि राज्यात माझी सत्ता जर आली तर मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करीन. मग आता केंद्रात आणि राज्यात देखील तुमची सत्ता आहे, आणखीन शेतकऱ्याचा सातबारा तुम्ही कोरा केलाच नाही. पण या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि तुम्ही आता शेतकऱ्यांची थोडी तरी दया करा, थोडी तरी क्यू करा. अरे एखादं लेकरू घरात लढल्याच्या नंतर माय त्याची पळत जाऊन त्याला पाजण्याचं काम चांगल्या पद्धतीनं करते. आणि मग या राज्यातला शेतकरी धाव फोडून जर रडत असेल आणि आमच्या या राज्य सरकार मायबापाला जर आमच्या शेतकऱ्यांची दया येत नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. या राज्यातला शेतकरी आता शांत बसणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यात नव्हे तर राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याची सर्व शेती उद्ध्वस्त झाली. आता तरी सरकारने शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता निवडणुकीपूर्वी कर्जमाफी तसेच शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी या मागणीसाठी या शेतकऱ्यांनी नरसी नामदेव येथे आंदोलन केलं आहे. जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य नाही केल्यास इथून पुढे सुद्धा आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. मायबाप सरकारनं आता तरी शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जमाफी तसेच हेक्टरी 50,000 रुपये मदत देऊन सरकारला शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जाच्या डोंगरातून बाहेर काढावं अशीच मागणी शेतकरी करीत आहेत. फारुख शेख, लोकमत, हिंगोली.